येवला तालुक्याचे कृषी अधिकारी शुभम बेरड व कृषी अधिकारी गुण नियंत्रण मंगेश जंगम यांनी येवला तालुक्यातील 5 खत विक्रेत्यांवर धडक कारवाई करून लिंकिंग केलेल्या कृषी निविष्ठांवर तातडीने विक्री बंद करण्याचे आदेश देऊन शेतकरी बांधवांना दिलासा दिला. ही कारवाई मंत्री महोदय व अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ साहेबांच्या आदेशान्वये तसेच तालुक्यातील सक्रिय प्रहार संघटना शाखा येवला व भ्रष्टाचार निर्मूलन समिती येवला यांनी दिलेल्या निवेदनामुळे तालुक्यातील संबंधित अधिकारी G&B agro Yeola, Dilip seeds and fertilizers Yeola, Kale agro services Andarsul, Sairaj agro services Yeola, Baliraja fertilizers Yeola यांच्यावरती विभागीय कृषी सहसंचालक नाशिक सुभाष काटकर व जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने व उपविभागीय कृषी अधिकारी जयंत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका व कृषी अधिकारी शुभम बेरड तथा गुण नियंत्रण निरीक्षक मंगेश जंगम यांनी तात्काळ कार्यवाही करून शेतकऱ्यांना लिंकिंग होणाऱ्या खत घेणाऱ्यांपासून दिलासा दिला आहे.